नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संत संपत्ती जप्त करण्याची प्रतिक्रिया तातडीने सुरू करा, असे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शनिवारी दिले. सीआयडीने या हत्या प्रकरणाची चौकशी आधीच सुरू केली आहे. सीआयडीचे अतिरिक्त महासंचालक प्रशांत बोरुडे प्रशांत बोरुडे यांना फोन करून फडणवीस यांनी सांगितले की बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याची प्रतिक्रिया ही तातडीने सुरू करा. फरार आरोपींनी लवकरात आरोपींना लवकरात लवकर शरण यावे यासाठी तपास यंत्रणा दबाव वाढीत असल्या असल्याचे मुख्यमंत्र्यांच्या आदेशातून स्पष्ट झाले. बीड जिल्ह्यातील काही नेत्यांचे बंदुकीतून गोळी झाडत असल्याचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक अधीक्षकांना असा आदेश शनिवारी दिला की बंदुकीसह ज्यांचे ज्यांचे फोटो आहेत ते जर खरे असतील तर त्या सर्वांचे परवाने रद्द करण्याची प्रतिक्रिया तातडीने सुरू करा. बंदुकीचे जे परवाने दिलेले आहेत त्यांचा तातडीने फेर आढावा घ्या. गृह मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती देखील दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.